जयंती आणि स्वामी विवेकानंद यांची एकशे बासष्टावी जयंती आपण संपन्न करीत आहोत. या निमित्त या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर, तसेच या समारंभासाठी आवर्जून उपस्थित असलेले हिंदी भाषा आणि साहित्याचे प्रसिद्ध लेखक, समीक्षक, विचारवंत आणि प्रखर वक्ते, आपले सर्वांचे स्नेही डॉक्टर सतीश यादव सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी डॉक्टर उमाकांतजी शेळके साहेब, उमाकांतजी मळभागे सर, गिरवलकर साहेब आणि आदरणीय अण्णांचे स्नेही बिरादार साहेब, तसेच या महाविद्यालयात उपस्थित असलेले महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आजच्या या जयंती दिनाचं औचित्य साधून या दोन्ही महापुरुषांच्या विचाराला, कार्याला मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर नळेगावच्या या मातीमध्ये ज्यांनी शिवजागृती महाविद्यालयाचे बीजारोपण केलेले आहे आणि त्या बीजाचा आज हा वटवृक्ष फुललेला आपल्याला दिसत आहे, त्या महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी माधवराव बळवंतराव पाटील साहेब अण्णा यांचा आज प्रथम स्मृती दिन आहे. त्या निमित्तानं मी आदरणीय अण्णांच्या चरणी सुद्धा विनम्र वंदन करतो, अभिवादन करतो. मित्र हो, खरं म्हणजे जन्म आणि मृत्यू हे सृष्टीच्या उगमापासून एक चालत आलेलं चक्र आहे आणि या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये विचाराचा प्रवाह सुद्धा चालत असतो अखंडितपणे. एक महापुरुष येतो, तो विचाराची पेरणी करतो, जन्मभर अविरत क्रांतीचं कार्य करतो आणि ती शिदोरी दुसऱ्याकडे देऊन तो निघून जातो. परंतु अशा अनेक महापुरुषांची परंपरा आपल्या देशात आहे जे आले आणि गेले, परंतु त्यांच्या स्मृतीच्या रूपानं ते आजही आपल्यात ज्वलंत आहेत. अगदी त्याचप्रमाणे या दोन्ही महापुरुषांच्या विचाराचा वारसा, वसा, विचार समाजात पेरण्यासाठी अण्णांनी जे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक कार्य केलं, त्या सर्व विचार परंपरेचा हा एक समारंभ या ठिकाणी आज संपन्न होतो आहे. आणि मला वाटतं नैसर्गिक चक्राचं हे एक संतुलित अशा प्रकारचं संमेलनच आहे. अशा या प्रसंगी महाविद्यालयातील या विभागांच्या वतीनं आज हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. त्याचा मनस्वी आनंद आपल्याला आहेच आहे. आनंद याच्यासाठी की हे विचाराचं संमेलन आहे. या मातीमध्ये मराठी माणसाचा स्वाभिमान, स्वाभिमानी बाणा जागृत करण्यासाठी ज्यांनी शिवबा घडवला त्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊंचा आदर्श आजच्या समाजाला असणं खूप काळाची गरज आहे. कारण ज्या राजमाता जिजाऊंनी त्या ज्या तळवळीतून तळमळीतून या ठिकाणी शिवबाची एक व्यक्तिमत्व संस्कारित करण्याची एक पराक्रमाची कामगिरी केलेली आहे ती मला वाटतं खूप महत्त्वाची आहे. आणि अशी शिवबा अलीकडे आपल्याला दिसत नाही. शिवबा जन्माला यावा दुसऱ्याच्या घरात असं म्हटलं जातं, पण कुठंच जन्माला येत नाही. त्याचं कारण काय असेल तर जिद्दी, करारी, बाणेदार आणि स्वाभिमानी असलेल्या जिजाऊ आमच्या समाजामध्ये आज उदयाला येत नाही, हे त्यातलं सत्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण घडवणाऱ्या मा जिजाऊ युद्धकला, तलवारबाजी, घोडेस्वारी या सर्व कार्यात अगदी कर्तबगार होत्या, कुशल होत्या. आणि म्हणूनच त्यांच्या संकल्पनेतलं स्वराज्याचं स्वप्न निर्माण करण्यासाठी त्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवू शकल्या. पराक्रमाच्या कथा सांगणं असेल, त्यांना दांडपट्ट्याची शिकवण देणं असेल, त्यांच्यावर चांगले संस्कार करणं असेल, या सगळ्या गोष्टीसाठी राजमाता जिजाऊ यांनी आपलं उभं आयुष्य खर्च केलं होतं. आणि म्हणून आज त्यांची जयंती साजरी आपण करत आहोत मोठ्या थाटामाटामध्ये. सिंदखेड राजा येथे त्यांच्या कार्याचं आणि त्यांच्या कर्तृत्वाचं खूप मोठं वर्णन आज आपल्याला होताना दिसून येतं आणि ती प्रेरणा जगाला मिळते. आणि म्हणून आजच्या समाजामध्ये, आजच्या तरुणींमध्ये मा जिजाऊ साहेब यांचं कार्यकर्तृत्व प्रसारित करणं खूप गरजेचं आहे. आता अलीकडे मराठी माणसावर खूप मोठे हल्ले होत आहेत, मराठी माणसाची खूप दमछाक होते आहे. आज कसे खून होत आहेत, आज कशा पद्धतीने मराठी माणसाला मारलं जात आहे. आज मुंबईमध्ये मराठी माणसावर दररोज एक हल्ला होतो आहे. आणि पुन्हा एकदा शिवाजी सारखा शूरवीर जन्माला येणं ही आता काळाची गरज निर्माण झालेली आहे. आणि शिवाजी जर जन्माला घालायचे असतील तर राष्ट्रमाता तयार करणं गरजेचं आहे. ते याच कार्यक्रमातून होऊ शकतं. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांचं सुद्धा कार्य आपल्या सर्वांना ज्ञातच आहे. ते महापुरुष होते, दृष्टे महापुरुष होते. नरेंद्रनाथ दत्त हे त्यांचं पूर्ण नाव. परंतु जे सत्य असत्य जाणणारे, जे चांगलं आणि वाईट जाणणारे आणि त्यातून मिळणारा जो एक आनंद आहे तो विवेकानंद. विवेक शब्दाचा अर्थ सत्य असत्य जाणणारा. आणि म्हणून पुढे ते विवेकानंद झाले. आणि आपला विवेक जागरूक ठेवून मानवता हाच धर्म ही शिकवण सबंध जगाला त्यांनी दिली. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी शिकागो येथे जी धार्मिक धर्म परिषद झाली तेथे मानवता हाच धर्म ही शिकवण जगाला देणारे स्वामीजी आज सबंध जगाचे प्रेरणास्थान करतायत. आणि म्हणून त्यांचा जयंती दिवस आज युवा दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आजचा युवक कुठं आहे, काय करतो आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि आजच्या युवा पिढीच्या हातात हा देश जाणार आहे. स्वामीजी सारखं चारित्र्य संपन्न, शील चारित्र्य आणि नैतिकतेचं जगणं निर्माण करणारे तरुण जर इथून पुढे निर्माण होतील तर आमच्या देशात बिघडलेली जी व्यवस्था आहे ती काही अंशी का होईना पुढं न्यायप्रविष्ट होऊ शकते. आणि म्हणून स्वामी विवेकानंद आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना, समाजाला कळलं पाहिजे. केवळ जयंत्या साजऱ्या होतात, जसं म्हटलं जातं विज्ञान वापरलं जातं पण पाळलं जात नाही, तसंच जयंत्या साजऱ्या केल्या जातात पण विचार आचरणात आणले जात नाही. आणि आता ही वेळ आलेली आहे, आता एवढा काळ बोकाळलेला आहे की आपल्याला आता महापुरुषांचे विचार आत्मसात करणं काळाची गरजच आहे. नाहीतर आपण संपलो, आपला समाज संपला. अशी व्यवस्था असलेल्या या काळामध्ये महाविद्यालयाच्या वतीनं या महापुरुषांच्या आणि आदरणीय अण्णांच्या या विशेष दिनांचं औचित्य साधून या ठिकाणी या कार्यक्रमाचं औचित्य ठेवून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या प्रसंगी मी दोन्ही महापुरुषांच्या चरणी श्रद्धांजली अर्पण करतो. स्वराज्यासाठी ज्यांनी घडविला विधाता, मा जिजाऊसाठी, स्वराज्यासाठी ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजामाता. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, तुमच्याच चरणी झुकतो माता आणि अभिमानाने मान. अशा या राजमाता जिजाऊ यांनी आपल्या सर्वांना एक प्रेरणा दिलेली आहे. स्वामींजीबद्दल स्वामीजी तरुणांना म्हणत होते की युवा वही होता है जिसके हाथों में शक्ति, पैरों में गति, हृदय में ऊर्जा और आंखों में सपने होते. असा युवक त्यांना तयार करायचा होता. केवळ उन्यापुऱ्या एकोणचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये किती काम करावं त्या माणसाने, याचा आदर्श आपण कधी घेणार आहोत की नाही? आणि म्हणून हे संमेलन, म्हणून हा विचार, म्हणून हा कार्यक्रम. स्वामीजीबद्दल म्हणताना असं म्हणावं वाटतं, सौंदर्य, चारित्र्य आणि सद्गुणांची ते खाण आहे, युवकांच्या ओठावरील विजयांचे ते गान आहे, प्रत्येक भारतीयांचा तो जीव की प्राण आहे. म्हणून नमन करतो त्या स्वामीजींच्या चरणी की ते खूप महान आहे. अशी महान परंपरा आपल्या देशाला आहे. महापुरुषांची ही परंपरा फक्त या मातीत रुजवणं आणि मनामनात रुजवणं ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून चांगले वक्ते, अभ्यासू वक्ते या ठिकाणी बोलावून, निमंत्रित करून युवकांना ही प्रेरणा देणं हे या महाविद्यालयाचे एक खूप मोठं काम आहे. आणि त्या निमित्तानं हे औचित्य साधून या दोन्ही महापुरुषांच्या विचारावर अगदी अभ्यासपूर्ण वक्तव्य देणारे आपल्या सर्वांना परिचित असलेले आपल्या परिसरातले डॉक्टर सतीश यादव सर यांचा खूप मोठा अभ्यास आहे, खूप व्यासंग आहे, ते वक्ते सुद्धा आहे, त्यांना या ठिकाणी आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि त्याचबरोबर खरं तर त्यांची तब्येत ठीक नाही, खूप दिवसापासून ते आजारी होते, पण आपल्या आग्रहाखातर, आपल्या प्रेमापोटी ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. म्हणून ते डायसवरून व्याख्यान न देता आज त्या ठिकाणी बसूनच, आपल्या स्थानी बसून व्याख्यान देणार आहेत. आपण त्यांना या ठिकाणी ऐकावं अशा प्रकारची मी विनंती करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची.